नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण कशा प्रकारे MHT CETच्या PCM, PCB किंवा या दोन्ही ग्रुपसाठी आपण कशा प्रकारे ऑनलाईन अप्लाय करू शकता त्याच्याबद्दल. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला याच्या या लिंकवरती, हे लिंक मी आपल्याला इथं डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. या लिंकवरती आल्यानंतर आपल्याला इथं CET examination portal for 2026-27साठी इथं क्लिक करायचं आहे. मग क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नेक्स्ट पेजवरती याप्रमाणे इथं हे दोन ऑप्शन्स येऊन जाणार, एक साइन इनचा आणि एक न्यू युजर रजिस्ट्रेशनचा. आपण जर इथं अगोदरच रजिस्ट्रेशन केला असेल तर आपला इथं ID password बनला असेल तर आपल्याला इथं आपली ईमेल ID आणि इथं आपला पासवर्ड फिल करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं साइन इनवरती क्लिक करायचं आहे. आणि आपण जर इथं न्यू युजर असाल तर आपल्याला इथं न्यू युजर रजिस्टरचा ऑप्शन दिलेला आहे, तर आपल्याला इथं या रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे रजिस्ट्रेशनचा ऑप्शन येऊन जाणार. सर्वात अगोदर आपल्याला इथं आपली ईमेल ID द्यायची आहे. ईमेल ID दिल्यानंतर खाली आपल्याला इथं आपला पासवर्ड बनवायचा आहे. हा पासवर्ड आपल्याला इथं कमीत कमी 8 कॅरेक्टर आणि जास्तीत जास्त 16 कॅरेक्टर एवढा मोठा बनवायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कोणता पण एक ABCD अल्फाबेटमधला अप्पर केस एक लेटर द्यायचा आहे, त्याच्यासोबतच एक कोणता पण लोअर केस अल्फाबेट द्यायचा आहे, त्याच्यासोबतच एक कोणता पण स्पेशल कॅरेक्टर द्यायचा आहे आणि कोणता पण एक 0 ते 9 मधून नंबर द्यायचा आहे. जसं की इथं आपल्याला एक्झाम्पलमध्ये दिला आहे pass@123, किंवा आपण इथं आपला नाव पण देऊ शकता, जसे की pawan@12345 असं याप्रमाणे. हाच पासवर्ड आपल्याला इथं खाली या कन्फर्म पासवर्डमध्ये टाईप करायचा आहे. त्याच्यानंतर इथं खाली आपल्याला फुल नेमचा ऑप्शन दिलेला आहे, तर आपल्याला इथं आपल्या आधार कार्डवर ज्याप्रमाणे आपलं नाव लिहिलं असेल तो पूर्ण नाव आपल्याला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं डेट ऑफ बर्थचा ऑप्शन दिलेला आहे, तर आपल्याला इथून आपली डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. मग आपण इथं जी ईमेल ID दिली होती त्या ईमेल IDवरती एक व्हेरिफिकेशन लिंक येऊन जाणार. त्या लिंकवरती आपल्याला व्हेरीफायवरती क्लिक करून आपल्याला इथं प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. मग आपला इथं सक्सेसफुली ईमेल ID verification होऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं या क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आहे. मग आपण इथं ॲटोमॅटिकली या साइन इनच्या पेजवरती येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपली ईमेल ID द्यायची आहे. ईमेल ID दिल्यानंतर इथं आपल्याला आपला पासवर्ड द्यायचा आहे. पासवर्ड दिल्यानंतर आपल्याला इथं या साइन इनवरती क्लिक करायचं आहे. मग आपण इथं सक्सेसफुली साइन इन होऊन येऊन जाणार. त्याच्यानंतर इथं आपल्याला नोटमध्ये हे काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर आपल्याला इथं या प्रोसीड टू डिजी लॉकरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इथं हा आधार कार्ड टाकण्याचा ऑप्शन येऊन जाणार. तर आपल्याला इथं आपला आधार कार्ड नंबर द्यायचा आहे. आधार कार्ड नंबर दिल्यानंतर आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. मग आपल्या या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडला असेल त्याच्यावरती एक OTP send होऊन जाणार. ते OTP आपल्याला इथं फिल करायचे आहे. OTP fill केल्यानंतर आपल्याला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मग नेक्स्ट पेजवरती आपल्याला इथं आपला सिक्युरिटी पिन देण्याचा ऑप्शन येऊन जाणार. तर आपल्याला इथं आपला सिक्युरिटी पिन द्यायचा आहे. आपल्याला जर आपला सिक्युरिटी पिन माहीत नसेल तर आपल्याला इथं फॉरगेट माय पिनवरती क्लिक करायचं आहे. मग नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे व्हेरीफाय your date of बर्थचा option येऊन जाणार. तर आपल्याला इथं आपली डेट ऑफ बर्थ द्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथं डेटमध्ये आपल्या ज्या तारखेला जन्म झाला असेल ते तारीख आपल्याला इथून सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपला महिना सिलेक्ट करायचा आहे आणि इथून आपल्याला आपल्या ज्या वर्षाला जन्म झाला असेल तो वर्ष सिलेक्ट करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. मग नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे सेट your security पिनचा ऑप्शन येऊन जाणार. तर आपल्याला इथं आपण जो पासवर्ड बनवत असाल त्या पासवर्डचा आपल्याला इथं नंबर टाईप करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं डनवरती क्लिक करायचं आहे. मग याप्रमाणे इथं थोडासा लोडिंग होऊन आपले डॉक्युमेंट्स इथं सक्सेसफुली ॲड होऊन जाणार आणि आपला आधार कार्ड, अपार ID आणि डिजी लॉकर पण इथं ऑथेंटिकेट होऊन जाणार. त्याच्यानंतर नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे इंटरफेस येऊन जाणार आणि इथं आपली पर्सनल डिटेल्समध्ये इथं आपलं नाव येऊन जाणार. त्याच्यानंतर इथं आपली जन्मतारीख पण येऊन जाणार आणि इथं आपला आधार कार्ड पण येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं click here to view and copy your APAAR IDवरती click करायचं आहे. मग आपल्यासमोर याप्रमाणे आपली इथं अपार IDची PDF येऊन जाणार. तर आपल्याला इथून आपल्या अपार IDचा नंबर कॉपी करायचा आहे आणि इथं आपल्याला इंटर अपार IDमध्ये आपल्याला आपल्या अपार IDचा नंबर इथं पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर आपल्याला इथं थोडासा खाली स्क्रोल करायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला आपला नाव द्यायचं आहे. हा नाव आपल्याला आपल्या SSC किंवा HSC मार्कशीटवर ज्याप्रमाणे असेल त्याचप्रमाणे आपल्याला इथं नाव द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला फादर नेम म्हणजेच आपल्या वडिलांचं नाव द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला आपल्या मदर नेम म्हणजे आईचं नाव द्यायचं आहे आणि इथून आपल्याला जेंडरमधून आपला जेंडर सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं रिलिजनमध्ये आपला जो रिलिजन असेल तो रिलिजन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं रिजनमध्ये रुरल आणि अर्बनचा ऑप्शन दिलेला आहे. तर आपण इथं रुरल म्हणजेच गावात राहत असाल तर आपल्याला हा रुरलवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि आपण जर शहरामध्ये राहत असाल तर आपल्याला इथं हा अर्बनवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं हा मदर टंगचा ऑप्शन दिलेला आहे. तर इथून आपल्याला आपली मदर टंग म्हणजेच आपली मातृभाषा सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर इथं आपली नॅशनॅलिटी अगोदरच येऊन जाणार आणि इथून ॲन्युअल फॅमिली इन्कममधून आपली जेवढी इन्कम असेल त्या इन्कमचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इथं आपल्याला ऑप्शन 1मध्ये हा 0 to 15,000चा ऑप्शन दिलेला आहे. तर याच्या बीचमध्ये आपली इन्कम असेल तर आपल्याला इथं हा पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. 15,000 ते 50,000च्या बीचमध्ये आपली इन्कम असेल तर हा दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. याप्रमाणे इथं आपल्याला आपली इन्कम सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथून मॅरिटल स्टेटसमधून आपला जो मॅरिटल स्टेटस असेल तो सिलेक्ट करायचा आहे. आपला जर लग्न झाला असेल तर आपल्याला इथं हा मॅरिडवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि लग्न झालं नसेल तर आपल्याला इथं हा अनमॅरिडवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं खाली आपल्याला आपला परमनंट ॲड्रेस द्यायचा आहे. इथं आपल्याला ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 आणि ॲड्रेस लाईन 3चा ऑप्शन दिलेला आहे. तर इथं आपल्याला आपला ॲड्रेस द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला आपला स्टेट सिलेक्ट करायचा आहे. इथून आपल्याला आपला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून तालुकामधून आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं विलेजमधून आपला जो विलेजचं नाव असेल तो विलेजचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि इथं आपल्याला आपला पिनकोड द्यायचा आहे. पिनकोड दिल्यानंतर इथं खाली आपल्याला अल्टरनेट मोबाईल नंबरचे ऑप्शन दिलेला आहे. तर आपल्याला इथं आपला दुसरा मोबाईल नंबर किंवा आपल्या पॅरेंट्सचा दुसरा मोबाईल नंबर द्यायचा आहे. परमनंट ॲड्रेसची संपूर्ण डिटेल्स दिल्यानंतर इथं खाली आपल्याला आपल्या करस्पॉन्डन्स ॲड्रेसबद्दल विचारला आहे. तर आपला इथं परमनंट आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर आपल्याला सेम ॲज परमनंट ॲड्रेसवरती या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि आपला करस्पॉन्डन्स आणि परमनंट ॲड्रेस जर सेम नसेल तर आपल्याला तर या बॉक्सवरती क्लिक न करता इथं आपल्याला आपला करस्पॉन्डन्स ॲड्रेस द्यायचा आहे. इथं आपल्याला संपूर्ण आपल्या ॲड्रेसची डिटेल्स दिल्यानंतर खाली इथं आपल्याला आपली काही अदर्स डिटेल्स द्यायचे आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथं विचारलं आहे की आपण डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र आहात का, म्हणजे आपण इथं महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर आपल्याला इथं असाल तर यस आणि नसाल तर इथं नोवरती ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर इथं विचारलं आहे की आपण मायनॉरिटी आहात का, असाल तर आपल्याला इथं यसवरती क्लिक करायचे आहे आणि नसाल तर नोवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला इथं डिसॅबिलिटीबद्दल विचारलं आहे, तर आपण इथं कोणत्या डिसॅबिलिटी म्हणजेच कोणत्या अपंगत्वामध्ये येत असाल तर आपल्याला इथं यसवरती क्लिक करून त्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन द्यायची आहे आणि आपण कोणत्या डिसॅबिलिटीमध्ये येत नसाल तर आपल्याला इथं नोवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर इथून जेव्हा आपला 10वीचा वर्ष कंप्लीट केला असेल तो वर्ष आपल्याला इथून सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला आपले 10वीचे जेवढे पर्सेंटेज मिळाले असतील ते पर्सेंटेज सिलेक्ट करायचे आणि इथून आपल्याला आपला 10वीचा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपल्या 10वीचा राज्य सिलेक्ट करायचा आणि इथून त्याच्यानंतर इथं आपल्याला विचारलं आहे की आपण सध्या 10वीचा शिक्षण घेत आहात किंवा आपला इथं कंप्लीट झाला आहे. अगर घेत असाल तर आपल्याला इथं यसवरती क्लिक करायचं आहे आणि जर आपलं शिक्षण झालं असेल तर आपल्याला इथं नोवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं खाली आपल्याला काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ते इन्फॉर्मेशन संपूर्ण वाचून आपल्याला इथं या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं सेव्ह चेंजेसवरती क्लिक करायचं आहे. मग इथं याप्रमाणे आपली प्रोफाईल इथं सक्सेसफुली बनवून जाणार आणि आपल्यासमोर याप्रमाणे हे ऑप्शन्स येऊन जाणार. तर आपल्याला इथं CET रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. मग आपल्यासमोर याप्रमाणे इथं हे ऑप्शन्स येऊन जाणार. तर आपल्याला इथून हा अंडर ग्रॅज्युएशनमधून MHT CET 2026चा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मग आपण इथं जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवरती एक OTP send होऊन जाणार. ते OTP आपल्याला इथं फिल करायचे आहे. OTP fill केल्यानंतर आपल्याला इथं व्हेरीफायवरती क्लिक करायचे आहे आणि मग इथं थोडासा लोडिंग होऊन आपला इथं मोबाईल नंबर सक्सेसफुली व्हेरीफाय होऊन जाणार आणि आपल्यासमोर याप्रमाणे इथं हे काही इन्फॉर्मेशन येऊन जाणार. हे इन्फॉर्मेशन इथं संपूर्ण वाचून आपल्याला इथं खाली या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं proceed to complete the application फॉर्मवरती इथं क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे इथं काही आपली पर्सनल डिटेल्स येऊन जाणार. हे इन्फॉर्मेशन आपल्याला इथं चेक करायचं आहे. इन्फॉर्मेशन चेक केल्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. मग आपल्यासमोर नेक्स्ट पेजवरती याप्रमाणे आपला परमनंट आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस येऊन जाणार. तर आपल्याला इथं आपले हे दोन्ही ॲड्रेस चेक केल्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करून नेक्स्ट पेजवरती यायचं आहे. नेक्स्ट पेजवरती आल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इंटरफेस येऊन जाणार. सर्वात अगोदर आपल्याला इथं डिसेबिलिटी इन्फॉर्मेशनमध्ये हा नोचा ऑप्शन अगोदरच येऊन गेला, कारण इथं आपण आपली प्रोफाईल बनवतानाच इथं नोचा ऑप्शन सिलेक्ट केला होता. त्याच्यानंतर इथं खाली आपल्याला विचारलं आहे की आपण ऑर्फन आहात, ऑर्फन म्हणजेच आपण अनाथ आहात का, असाल तर आपल्याला इथं येसवरती क्लिक करून त्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन द्यायची आहे आणि नसाल तर आपल्याला इथं बस नोवरती क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथं खाली आपल्याला आपल्या कॅटेगरीची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथं आपली कॅटेगरीमधून आपली जे कॅटेगरी असेल तर कॅटेगरी सिलेक्ट करायची आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला आपल्या जातीचे नाव सिलेक्ट करायचे आहे. जातीचे नाव सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला विचारले आहे की आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, असेल तर आपल्याला इथं अवेलेबलवरती क्लिक करायचे आहे, नसेल तर नॉट अवेलेबलवरती क्लिक करायचे आहे. आणि आपण जर काढायला दिली असेल पण आपल्याला इथं आपली कास्ट सर्टिफिकेट मिळाली नसेल तर आपल्याला इथं अप्लाइड बट not रिसीव्हवरती क्लिक करायचे आहे. आणि आपण जर इथं अवेलेबलवरती क्लिक केले तर आपल्याला इथं आपल्या कास्ट सर्टिफिकेटचा नंबर द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला विचारलं आहे की आपल्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर आपल्याला इथं अवेलेबलवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर इथं नॉट अवेलेबलवरती क्लिक करायचं आहे. आणि आपण जर आपली कास्ट व्हॅलिडिटी कार्डासाठी दिली असेल पण आपल्याला इथं मिळाली नसेल तर आपल्याला इथं अप्लाइड बट not रिसीव्हवरती क्लिक करायचे. त्याचप्रमाणे इथं खाली आपल्याला नॉन क्रिमिलेयरबद्दल विचारला आहे. हा नॉन क्रिमिलेयरचा ऑप्शन आपल्याला इथं फक्त आपण आपली कॅटेगरी OBC select केले तरच येणार. आपण दुसरी कॅटेगरी सिलेक्ट केली SC ST तर आपल्याला इथं हे ऑप्शन्स नाही येणार. आपल्याकडे जर नॉन क्रिमिलेयर असेल तर आपल्याला इथं अवेलेबलवरती क्लिक करायचे आणि नसेल तर नॉट अवेलेबलवरती क्लिक करायचे. आणि आपण जर आपली नॉन क्रिमिलेयर कार्डासाठी दिले असेल पण आपल्याला इथं मिळाली नसेल तर आपल्याला इथं अप्लाइड बट not रिसीव्हवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर इथं खाली मायनॉरिटी इन्फॉर्मेशनमध्ये इथं नोचा ऑप्शन अगोदरच येऊन जाणार, कारण इथं आपली प्रोफाईल बनवतानाच आपण इथं आपली इन्फॉर्मेशन दिली होती. त्याच्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करून नेक्स्ट पेजवरती यायचे आहे आणि या नेक्स्ट पेजवरती आपल्याला आपल्या एज्युकेशनबद्दलची डिटेल्स द्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथं SSC इन्फॉर्मेशनमध्ये हा ऑप्शन आपल्याला इथं ब्लर येऊन जाणार, कारण आपण इथं प्रोफाईल बनवतानाच आपली SSCची इन्फॉर्मेशन दिलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला इथं खाली आपल्या HSCची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. तर आपल्याला इथं आपला स्ट्रीम विचारला आहे, तर इथून आपल्याला आपला जो स्ट्रीम असेल तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं खाली काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, हे इन्फॉर्मेशन संपूर्ण वाचून आपल्याला इथं या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करून नेक्स्ट पेजवरती यायचे. नेक्स्ट पेजवरती आल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इंटरफेस येऊन जाणार. तर सर्वात अगोदर आपल्याला इथं आपण ज्या ग्रुपसाठी अप्लाय करत असाल तो ग्रुप आपल्याला इथं सिलेक्ट करायचा. आपल्याला इथं ग्रुप PCM, group PCB किंवा ग्रुप PCM आणि PCB हे दोन्ही ऑप्शन दिलेले आहे. तर आपल्याला इथं ज्या ग्रुपसाठी अप्लाय करायचा आहे तो ग्रुप इथून सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं एकच अटेम्प्ट द्यायचा असेल तर आपल्याला इथं या फर्स्ट अटेम्प्टवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथं दोन्ही अटेम्प्ट द्यायचा असेल तर आपल्याला इथं बोथ अटेम्प्टवरती क्लिक करायचं आहे. आपण इथं फर्स्ट अटेम्प्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं 1000 रुपये फी लागणार आहे आणि बोथ अटेम्प्टवरती क्लिक केले तर आपल्याला इथं 2000 रुपये लागणार आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला आपण ज्या लँग्वेजमध्ये आपली एक्झाम देत असाल ते लँग्वेज आपल्याला इथून सिलेक्ट करायचं आहे. इथं आपल्याला इंग्लिश, मराठी आणि उर्दूचे ऑप्शन दिलेले आहे. तर आपण इथं ज्या लँग्वेजमध्ये आपल्याला आपला एक्झाम द्यायचा असेल तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं थोडासा खाली स्क्रोल करायचा आहे आणि इथं आपल्याला आपल्या एक्झामचे सेंटर सिलेक्ट करायचे आहे. सर्वात अगोदर इथं आपल्याला आपल्या एक्झामचा स्टेट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला आपल्या एक्झामचं सेंटर सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला इथं आपल्या एक्झामचे सेंटर सिलेक्ट करण्यासाठी इथं चार ऑप्शन दिलेलं आहे, centre number 1, centre number 2, centre number 3 आणि सेंटर नंबर 4. तर आपल्याला इथं हे चारही ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. आपला सेंटर सिलेक्ट केल्यानंतर आपल्या इथं थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथं आपल्याला मॉक टेस्टबद्दल काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आपल्याला इथं आपले 3 मॉक टेस्ट फ्री दिलेला आहे आणि आपल्याला इथं आणखी मॉक टेस्ट द्यायचा असेल तर आपल्याला इथं प्रत्येक मॉक टेस्टसाठी 118 रुपये इथं जास्त पे करावा लागतो. तर आपल्याला इथं आपली मॉक टेस्ट द्यायचा असेल तर इथून आपल्याला जेवढे आपले मॉक टेस्ट द्यायचे आहे तो ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं डिस्क्लेमरमध्ये खाली काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ते इन्फॉर्मेशन आपल्याला इथं संपूर्ण वाचून आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचे आहे. मग इथं थोडासा लोडिंग होऊन नेक्स्ट पेजवरती आपल्याला इथं आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. अपलोड करण्यासाठी आपल्याला इथं अपलोड नाववरती क्लिक करायचे आहे. मग आपल्यासमोर याप्रमाणे फोटो आणि सिग्नेचरचे ऑप्शन येऊन जाणार. तर सर्वात अगोदर आपल्याला इथं आपली फोटोग्राफ अपलोड करायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं या फोटोवरती क्लिक करायचे आहे आणि आपल्याला इथं आपले दोन प्रकारे फोटोग्राफ देऊ शकता, एक लाईव्ह आणि दुसरा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ. आपल्याला जर आपला लाईव्ह फोटोग्राफ द्यायचा असेल तर आपल्याला इथं आपल्या कॅमेऱ्याच्या समोर यायचं आहे आणि आपल्याला इथं कॅप्चरवरती क्लिक करायचं आहे. आणि आपल्याला जर आपला पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ द्यायचा असेल तर आपल्याला इथं या अपलोड अ फोटो इन्स्टेडवरती क्लिक करायचं आहे. मग आपल्यासमोर याप्रमाणे इथं हे इन्स्ट्रक्शन फॉर फोटोमध्ये आपल्याला आपली पासपोर्ट साईजची फोटोग्राफ कोणत्या केबीमध्ये, कोणत्या DPIमध्ये, कोणत्या साईजमध्ये अपलोड करायची आहे त्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन येऊन जाणार. तर या इन्फॉर्मेशननुसार आपल्याला आपली फोटोग्राफ बनवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं ब्राउझर फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि आपण आपले फोटोग्राफ जिथं कुठे ठेवले असेल तिथून आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इथं आपले फोटोग्राफ येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं या सेव्हवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडासा लोडिंग होऊन आपल्यासमोर याप्रमाणे आपली इथं फोटोग्राफ येऊन जाणार. तर आपल्याला इथं हे आपली फोटोग्राफ थोडीशी क्रॉप करायची, आपल्याला इथं साईजमध्ये आणायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं क्रॉपवरती क्लिक करून आपली हे फोटोग्राफ सेट करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं क्रॉप अँड अप्लायवरती क्लिक करायचे आहे. मग याप्रमाणे इथं आपले हे फोटोग्राफ अपलोड होऊन जाणार. त्याच्यानंतर इथं खाली आपल्याला आपली सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं ॲड फोटोवरती क्लिक करायचे आहे आणि मग नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे इथं इन्स्ट्रक्शन फॉर सिग्नेचरमध्ये आपल्याला हे आपले सिग्नेचर कोणत्या DPIमध्ये, कोणत्या केबीमध्ये, कोणत्या साईजमध्ये अपलोड करायचे आहे त्याची इथं संपूर्ण इन्फॉर्मेशन येऊन जाणार. तर त्या इन्फॉर्मेशननुसार आपल्याला इथं आपले सिग्नेचर बनवायचे आहे. बनवल्यानंतर आपल्याला इथं ब्राउज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि आपण आपले सिग्नेचर जिथं कुठं ठेवले असेल तिथून आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इथं हे आपले सिग्नेचर येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं या सेव्हवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इथं हे आपले सिग्नेचर येऊन जाणार. तर आपल्याला इथं आपली सिग्नेचर थोडीशी सेट करायची आणि त्याच्यानंतर आपल्या इथं क्रॉप अँड अप्लायवरती क्लिक करायचं आहे. मग याप्रमाणे इथं हे आपले सिग्नेचर आणि फोटोग्राफ दोन्ही इथं येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं फोटो आयडेंटिटी प्रूफमध्ये कोणता पण एक डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं PAN card, voter ID card, Aadhaar card आणि बँक पासबुक, इंडियन पासपोर्ट याप्रमाणे इथे काही ऑप्शन दिलेले आहे. तर आपल्याला इथं जो आपला जो डॉक्युमेंट्स अपलोड करायचा असेल त्या डॉक्युमेंटचा ऑप्शन आपल्याला इथं सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचे आहे.
आणि आपण हे आपला डॉक्युमेंट जिथं कुठे ठेवला असेल तिथून आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर याप्रमाणे इथं हा आपला डॉक्युमेंट्स येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मग आपण फिलअप केलेला संपूर्ण फॉर्म इथं येऊन जाणार. हा आपल्या प्रिव्ह्यूचा फॉर्म असल्यामुळे आपल्याला इथं हे संपूर्ण इन्फॉर्मेशन चेक करायचे आहे आणि याच्यामध्ये जर काही मिस्टेक असेल तर आपल्याला इथंच उजव्या साईडला हा एडिट ऑप्शन दिलेला आहे. तर आपण इथंच्या एडिटवरती क्लिक करून आपली ही इन्फॉर्मेशन जी चुकली असेल त्याला इथं एडिट करू शकता. आपल्याला इथं हे संपूर्ण इन्फॉर्मेशन चेक केल्यानंतर इथं खाली हे काही इन्फॉर्मेशन दिलेले आहे. हे इन्फॉर्मेशन संपूर्ण वाचून आपल्याला इथं या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आणि मग इथं थोडासा लोडिंग होऊन पेमेंटसाठी आपल्याला इथं सेल्फ कन्फर्मेशनचे ऑप्शन येऊन जाणार. तर आपल्याला इथं या यसवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर इथं पेमेंटसाठी आपल्याला इथं काय काय चार्जेस लागेल याची इथं संपूर्ण इन्फॉर्मेशन येऊन जाणार. हे इन्फॉर्मेशन चेक करून आपल्याला इथं total application fees required to पेमध्ये इथं या बॉक्सवरती क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचे आहे. आणि मग इथं थोडासा लोडिंग होऊन आपल्यासमोर याप्रमाणे इथं हे पेमेंटचे ऑप्शन्स येऊन जाणार. इथं आपल्याला credit, debit card, pay with UPI, net banking, pay later, wallet याप्रमाणे इथे पेमेंटचे ऑप्शन्स येऊन जाणार. तर आपल्याला इथं ज्याप्रमाणे पेमेंट करायचं असेल त्याप्रमाणे आपल्याला इथं पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर याप्रमाणे इथं हा पेमेंट स्टेटस सक्सेसचा इथं ऑप्शन येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं डनवरती क्लिक करायचं आहे आणि मग इथं थोडासा लोडिंग होऊन आपल्यासमोर याप्रमाणे आपण आता जो फॉर्म फिलअप केला त्याची इथं PDF येऊन जाणार. तर आपल्याला इथं वरतीच उजव्या साईडला हा प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या फॉर्मची प्रिंट काढायची आहे. आणि आपल्याला जर आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा PCमध्ये जर सेव्ह करून ठेवायचं असेल तर आपण याला सेव्ह करून पण ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं आपल्या PCM, PCB किंवा या दोन्ही ग्रुपसाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि अशाच प्रमाणे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.